हे माझ्याबरोबर उद्या ऑफिसला न्या, मी सेक्रेटरीला देते. हॅलो.
ताई, भाऊ बोलतो.
बोला बोला अर्जुनराव.
भाऊ, ताई, एक महत्त्वाचा विषय असा होता, तुमच्याकडे दैनिक पार्श्वभूमी आहे, आमच्याकडे पण आहे. त्यांचे संपादक आणि 150 लोकांनी आत्मदहन करण्याचा इशारा दिलेला आहे आणि त्यांची 100% मागणी सत्य आहे. सत्य यासाठी की शहरालगतच त्यांची जमीन आहे. नांदेड समृद्धी महामार्गामध्ये जमीन चालली. जमिनीचे रेट फक्त 25 लाख रुपये काढले. टेक्निकल काढून काढून टाकले, कारण कलेक्टरला माहिती आहे, एजीएमला माहिती आहे की इथं 2 कोटी रुपयाचे भाव आहेत. पण ती त्यांना टेक्निकली त्यांना 2 कोटीच्या पुढं, 25 लाखाच्या पुढे जाता येईना.
त्यांना चहा पाज. एक मिनिट, आप त्यांना चहा पाजवा, आम्ही गप्पा मारतो बरं का चहा. हॅलो, हां.
हा ताई, तर हा हा 150 लोक शेतकऱ्यांनी आत्मदहन करायचा इशारा दिलेला आहे आणि ताई, ते काही होऊ शकतं, राज्य पेटू शकतं या विषयावर.
हां, तर
तर तुम्ही, मी तर यात लक्ष घालतोच ताई, मी शिंदे साहेबांना बोललो, पण तुम्हाला एक तातडीची बैठक तुमच्याकडे म्हणा, कुठं म्हणा, बोलावं लागेल.
हं. तुमच्या एरियात आहे का मतदारसंघात?
हो ताई, हा माझा मतदारसंघ आहे, परंतु हा
कोणत्या, कशात गेलंय ते?
समृद्ध जालना नांदेडमध्ये,
हं.
जालना नांदेड जमीन गेलेली. हे काय बाकी इतर नाही, जमिनीचे रेट्स आणि शहर त्याच्या पलीकडे आहे, त्याच्या पलीकडे शहर आहे आणि हे शहराच्या अलीकडे असताना सुद्धा, मध्ये असताना सुद्धा, अलीकडे शहर, पलीकडे शहर, मधल्या याला फक्त 25 लाख रुपये द्यायला ताई आणि 150 लोक.
अच्छा. तर ते MSRDCलाच घ्यावं लागेल बैठक.
हा, पण तुम्ही पालकमंत्री म्हणून SDO कलेक्टर.
हो, मी मी शिंदे साहेबांची वेळ घेते. हां.
नाही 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 ताई, पहिलं आपण SDO आणि कलेक्टरला बोलू, फॅक्ट बघू, फॅक्ट सांगा त्यांना काय सांगा, तुम्ही जागेवर जा, जागेवर जाऊन पहा, ही ही जमीन शहरामध्ये आहे की नाही आहे आणि याच्या पलीकडे शहर गेलेलं की नाही गेलेलं, या जमिनीच्या पलीकडे शहर गेलेलं ताई.
ठीक आहे. सांगते. सांगते.
आणि हे फार महत्त्वाचा विषय ताई हा.
सांगते.
आणि हो.
हो हो हो, मी स्वतः सांगते. मी येतेच आहे ना परवा दिवशी.
हो, परवा येतं ना, हा, मग 1 तारखेला आपण तो विषय करूच ताई.
हो. हो, चालेल.
हो ताई, हो ताई, हो ताई, नमस्कार, नमस्कार.